नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. आम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक सखोल अभ्यास करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Chipotle Mexican Grill, ticker CMG. पुनरावलोकन 22 एप्रिल 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Chipotle Mexican Grill उपवर्गातील आहे. पब्लिक केटरिंग 57 कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी उणे 2 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 2.6 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आपण पाहू शकता की US stock मार्केटची एकूण कामगिरी 1.8 पॉइंट्स आहे. साठी उणे 2 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Chipotle Mexican Grill. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Chipotle Mexican Grill आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त स्टॉक पाहू शकतो. Chipotle Mexican Grill उणे 19.8% गतिशीलता दर्शविली. 7.8% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Chipotle Mexican Grill मूल्य $63.08 अब्ज. $640 अब्जच्या उपश्रेणी बाजार भांडवलासह. Chipotle Mexican Grill 9.857% हिस्सा आहे आणि उपवर्गातील मध्यम आकाराच्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल अंदाजे $3.53 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $40 अब्ज आहे. Chipotle Mexican Grill 8.896% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Chipotle Mexican Grill बाजार भांडवलाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 9.857% आहे. पुस्तक मूल्य 8.896% आहे.
हे बाजार मूल्याच्या शेअरपेक्षा 10% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्ज दायित्वांची रक्कम 0.383 अब्ज आहे. कंपनीच्या भांडवलाच्या 124.2% भांडवली रक्कम बुक करण्यासाठी कर्ज दायित्वे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीनुसार मूल्यांकन वाईट -1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य आणि नफा यांचे गुणोत्तर 41.1 आहे. उपश्रेणी सरासरी 28.1 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा 32% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभावाचे मूल्यमापन नफा निर्देशक खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1534 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई $2057 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 34% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत विक्री गुणोत्तर 5.6 आहे. उपश्रेणी 2 मधील सरासरी उपवर्गापेक्षा 180% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमतीचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $11,320 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यात भविष्यातील महसूल $14,190 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. सध्याच्या तुलनेत 25% जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 13.6% आहे. उपवर्गासाठी सरासरी 7.3%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 6.3% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 5.694% आहे. बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे 73% कमी आहे. ही वस्तुस्थिती संस्थेच्या बाजारभावातील तफावत दर्शवते. Chipotle Mexican Grill बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $483,000 इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी ते $279,000 आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 73.1% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा नफा 11.8 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 9.9 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 18% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल $87 हजार आहे. उपश्रेणीमध्ये $137,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 57% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या विक्रीचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 1.8% आहे. उपवर्गासाठी सरासरी 3.2% आहे. हे एक लहान पिळणे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 38% पातळी दर्शवते Chipotle Mexican Grill. तर उपवर्गात ही पातळी अंदाजे 44% आहे. संभाव्यतः उपश्रेणीच्या सिक्युरिटीचे मूल्य अंदाजे संभागांसारखेच असते. Chipotle Mexican Grill कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $46.52 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $63.39 आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 36% आहे. चला ऑर्डर सारणी पाहू, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या मूल्यांकनावर आधारित Chipotle Mexican Grill माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.